माझ्यासोबत कोणीही कार्यकर्ते आलेले नव्हते, मी स्वतः आलेलो आहे. मी आज दर्शनाला गेलो होतो. कुणालाही त्रास होईल, कुठल्याही वारकऱ्याला त्रास होईल असे आमचे काम नसून मी सुद्धा रांगेतून उभा राहून दर्शन घेतले. मनोज जरांगे पाटील यांची मराठा समाजाविषयी ज्या काही मागण्या आहेत त्याबाबत सरकार सकारात्मक असल्याचे स्पष्ट मत खासदार संदीपान भुमरे यांनी मीडियाच्या माध्यमातून मांडले आहे.
त्यासोबत कोणीही कार्यकर्ते नाही, मी स्वतः आलेलो आहे. मी आज दर्शनाला गेलो, दर्शनाला मी नेहमीच येतो, पण आता काही काही आत घुसतात, ते भाविकच होते, वारकरीच होते. असं काही नाही की माझ्यासोबत कार्यकर्ते आलेले, जे काही आले असतील ते सगळे वारकरी होते. असं मी माझ्यासोबत काही कोणाला आणलेलं नाही, कोणत्या वारकऱ्याला त्रास होईल असं काही काम केलेलं नाही आपण. मी सुद्धा रांगेत उभा राहूनच दर्शन घेतलेलं आहे.
मनोज जरांगे यांनी परत एकदा मराठवाड्यामध्ये झंझावात सुरू केला, त्यांना चांगला प्रतिसाद मिळतो. काय फटका अजून या विधानसभेला बसू शकतो का या?
मला एक सांगायचं आहे की मनोज जरांगे पाटलाच्या जे काही मागण्या आहेत त्याच्याविषयी सरकार सकारात्मक आहे. अजून निवडणुकीला 2-2.5 महिने बाकी आहे आणि कालच बैठक मला वाटतं शासनाने घेतली आणि त्याच्या बाबतीत मला वाटतं सकारात्मक निर्णय होईल असं मला वाटतं.
लोकसभा निवडणुकीत शिवसेनेला चांगला फायदा झाला, मात्र भाजपला बराच तोटा यामध्ये पाहायला मिळाला. म्हणजे हा आरक्षणाच्या आंदोलनाचा फटका होता म्हणायचं.
नाही, मला एक सांगायचं आहे की लोकसभेचा विषय वेगळा होता, तुम्हाला माहिती आहे कसे गणित संविधानाचा विषय असेल, हे अनेक विषय त्यांनी चर्चा केली, याच्याबद्दल थोडंफार महाविकास आघाडीला फायदा झाला, पण तो विधानसभेला फायदा होणार नाही.
सगळे सोयरीच्या.